तोंडोलीची आदिमाया शक्ती श्री अंबिका यात्रा विशेष. सर्व देवांच्या त्यांच्यापासून उत्पन्न झालेली पृथ्वी तलावरील दुष्ट प्रवृत्तींचा नाश करणारी अशी ही आदिमाया जगदंबा म्हणजेच तोंडोली निवासिनी श्री अंबिका, कालिका, शिव अंबा, आदिशक्ती, दुर्गा, पार्वती नावाने सुद्धा ओळखली जाते. शंख, त्रिशल, गदा, कमल, पुष्प इत्यादी आयुधे तिच्या हाती दिसून येतात. मार्कंडेय पुराण, शिवपुराण, स्कंद पुराणात अंबिका मातेच्या अनेक रूपाचं वर्णन केलंय. कडेगाव तालुक्यातील तोंडोली तीर्थक्षेत्री त्रिवेणी ओढ्याच्या संगमावरती हिरव्यागार गर्द झाडीमध्ये अंबिका मातेचे पुरातन असे भव्य हेमाडपंथी मंदिर आहे. जय अंबिका सेवा मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून व तोंडोली व परिसरातील भाविक भक्तांच्या देणगी स्वरूपातून आज या जागेवरती भव्य अशी तीन मजली इमारत उभी आहे. अंबिका मातेचे स्थान हे जागृत कोकणस्थ देवस्थान आहे. देवीची मूर्ती बेलसाईड पाषाण मूर्ती असून स्वयंभू मूर्ती भंग पावल्याने घडीव मूर्तीची स्थापना ग्रामविकास मंडळाच्या पुढाकारातून करण्यात आलेली आहे. देवीचा गाभारा हा हेमाडपंथी मूळ स्वरूपात तसाच आहे. समोर कासव मूर्ती असून हळदी कुंकवाचा मान घेऊन समस्त भक्तगण माहेरवाशिनी सुवासिनींचा प्रथम मान देवीस आहे. अंबिका मातेस प्रेमाने आई जगदंबा, शिव अंबे, आई भवानी, साजाई अंबिका, अंबाबाई, दुर्गे, महालक्ष्मी, अंबाबाई अशा विविध नावांनी संबोधले जाते. श्री अंबिका देवीबद्दल थोडक्यात माहिती अशी की पूर्वी ग्रामस्थ बैलगाड्यामधून उदरनिर्वाहासाठी गूळ, मिरची व कडधान्यांचा व्यापार करण्यासाठी तोंडोली परिसरातील लोक महाड, चिपळूण, रत्नागिरी आदी भागात जात असत. त्या ठिकाणी अत्यावश्यक मसाल्यांचं उत्पादन आपल्याकडील उत्पादनांच्या मोबदल्यात खरेदी करत असत व ते घेऊन तोंडोली मुक्कामी येत असत व या परिसरात खरेदी केलेले पदार्थ हे पुढे पंढरपूर, सोलापूरपर्यंत त्यांच्या विक्रीसाठी जात असत. असेच एकदा कोकणातून माघारी तोंडोली मुक्कामी येत असताना एका निष्णात भक्ताच्या बैलगाडीच्या बैलाच्या उजव्या पायातून देवीने पाषाण स्वरूपात तोंडोली तीर्थक्षेत्रात प्रवेश केला अशी आख्यायिका आहे. बराच काळ लोटल्यानंतर देवीने ग्रामस्थांच्या दृष्टांत देण्यास सुरुवात केली. त्यानुसार ग्रामस्थांनी पाषाण मूर्तीस देवीस मनोभावे पूजा करून प्राचीन काळी आतील देवळाचा मूळ गाभारा व पुढे दगडी देऊळ बांधले. कालांतराने ग्रामस्थांनी त्यांचे रूपांतर सुंदर अशा मंदिरात केले. तत्कालीन ज्येष्ठ नेते शंकरराव बाळा मोहिते, अनंत हरी मोहिते पाटील, चंदर गुरुजी, विष्णूदादा मोहिते, एकनाथदादा मोहिते, कबीरप्पा मोहिते, पतंगबा, म्हातारबा यांच्या प्रमुख सहकार्याने व त्यांच्या सहकार्याने मिळून अंबिका ग्रामविकास मंडळ व मंदिरात देवालय कमिटीची स्थापना केली व मंदिरास स्वरूप देण्याचे कार्य सुरू केले. दोन हजार साली तोंडोली येथील मुंबईचा निवासी असलेल्या ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन जय अंबिका सेवा मंडळाची स्थापना केली. या मंडळाने मंदिराचा मूळ गाभारा जैसे ते ठेवून भव्य अशा तीन मजली इमारती वस्तू तयार करण्याचा संकल्प केला. कामाची सुरुवात ऑगस्ट दोन हजार नऊ सालापासून दोन हजार एकोणीस पर्यंत चालू ठेवून मंदिराची भव्य वास्तू निर्माण केली. गेल्या दोन ते तीन वर्षापर्यंतच्या कोरोनासारख्या महाभयंकर विषाणूचा सामना करत असताना अनेक यात्रा उत्सव बंद पडलेले होते. ते आता गेल्या पूर्वीपासून कुठेतरी पूर्वपदावर येत असून सालाबादप्रमाणे तीर्थक्षेत्र तोंडोली तालुका कडेगाव येथील ग्रामदैवत श्री अंबिका मातेच्या यात्रेस वैशाख शुद्ध पौर्णिमेपासून सुरुवात होत आहे. यात्राचं नियोजन श्री अंबिका यात्रा कमिटी व ग्रामविकास मंडळाचे सभासद आणि जय अंबिका सेवा मंडळ मुंबई ठाणे समस्त ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. यात्रेनिमित्त मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. तसेच यावेळी हाती बनवलेल्या शोभेच्या कमानी प्रवेशद्वारावर लावल्या जातात. पहाटेपासून अंबिका देवीच्या मंदिरात गर्दी असते. पहाटे देवीची विधिवत पूजा करून अभिषेक केला जातो. परिसरातील भाविक भक्त मोठ्याने गजर करत दंडस्नान घेतात. सकाळपासून भाविक भक्त दर्शनासाठी रांगेने जात असतात. सायंकाळी कुंभार समाजाचा मानाचा गोंधळ देवीच्या जागृतीसाठी घातला जातो. गोंधळ संभळाच्या निनादात, ढोल ताशांच्या गजरात, गाण्यांचे बँड पथक, लेझिम तसेच शोभेच्या दारुगोळ्याची आतषबाजी करत मानाच्या परीट समाजाच्या पायघडीतून देवीची ग्रामप्रदक्षिणा निघते. ग्रामप्रदक्षिणेनंतर मनोभावे आरती केली जाते व सांस्कृतिक कार्यक्रमास सुरुवात करतात. भाविक भक्तांना तोंडोली तीर्थक्षेत्री येण्यासाठी कडेपूर येथून तेरा किलोमीटर अंतर तर कडेपूर येथून सात किलोमीटर तर जुन्या सांगली सातारा रोडजवळ तीन किलोमीटरचे अंतरावर अंबिका मातेचे पुरातन असे भव्य मंदिर आहे. परिसरातील भाविक भक्तांकडून कडेगाव व कडेपूर येथून वाहनांची सोय करण्यात येत असते.